बातमी मोठी आहे, कारण समृद्धी महामार्गावर प्रवास करणाऱ्यांच्या खिशाला आता कात्री बसणार आहे. एक एप्रिल पासून समृद्धी महामार्गावरती एकोणीस टक्के टोल वाढ लागू करण्यात आली आहे. नागपूर ते इगतपुरी हा सहाशे पंचवीस किलोमीटरचा मार्ग सुरू झालाय आणि या मार्गावरती आपण पाहतोय प्रवासासाठी एक हजार दोनशे नव्वद रुपये टोल द्यावा लागेल. पुढील तीन वर्षांसाठी म्हणजे एकतीस मार्च दोन हजार अठ्ठावीस पर्यंत हा टोल दर लागू असेल. एकंदरीत नागपूर ते इगतपुरी प्रवासासाठी आता हा टोल जो आहे तो भरावा लागणार आहे. दोनशे रुपयांची वाढ सुद्धा या टोलमध्ये झाली आहे. सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणी एक धक्कादायक माहिती समोर येते आहे. सोमनाथ सूर्यवंशींचा मृत्यू मारहाणीमध्ये झालेला आहे. हा ठपका न्यायदंडाधिकाऱ्यांच्या अहवालात ठेवण्यात आलेला आहे. त्यांच्या मृत्यूला पोलीस जबाबदार आहे असं सुद्धा या अहवालामध्ये म्हटलंय. संबंधित सर्व पोलिसांना नोटिसा बजावून त्यांच्याकडून उत्तर सुद्धा मागण्यात आलं असल्याचं बघायला मिळतंय. एकंदरीत जर आपण बघितलं, न्यायदंडाधिकाऱ्यांच्या गोपनीय अहवालात राज्य मानवाधिकार आयोगासमोर हा अहवाल दाखल करण्यात आलाय. सोमनाथ यांचा पंधरा डिसेंबर रोजी न्यायालयीन कोठडीमध्ये मृत्यू झालेला आहे आणि यामध्ये मारहाणीमध्ये हा मृत्यू झाला असल्याचं सध्या सांगितलं जात आहे.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणी एक धक्कादायक माहिती समोर येते आहे. सोमनाथ सूर्यवंशींचा मृत्यू मारहाणीमध्ये झालेला आहे. हा ठपका न्यायदंडाधिकाऱ्यांच्या अहवालात ठेवण्यात आलेला आहे. त्यांच्या मृत्यूला पोलीस जबाबदार आहे असं सुद्धा या अहवालामध्ये म्हटलंय. संबंधित सर्व पोलिसांना नोटिसा बजावून त्यांच्याकडून उत्तर सुद्धा मागण्यात आलं असल्याचं बघायला मिळतंय. एकंदरीत जर आपण बघितलं, न्यायदंडाधिकाऱ्यांच्या गोपनीय अहवालात राज्य मानवाधिकार आयोगासमोर हा अहवाल दाखल करण्यात आलाय. सोमनाथ यांचा पंधरा डिसेंबर रोजी न्यायालयीन कोठडीमध्ये मृत्यू झालेला आहे आणि यामध्ये मारहाणीमध्ये हा मृत्यू झाला असल्याचं सध्या सांगितलं जात आहे. यानंतर पुढे घेऊयात बातम्यांचा वेगवान आढावा. टॉप फिफ्टीमध्ये धाराशिवमध्ये औरंगजेबाचं स्टेटस ठेवल्यानं हिंदू संघटना आक्रमक झाल्या. उमरगा तालुक्यातल्या नारंगवाडी या ठिकाणी हिंदू संघटनांनी रस्त्यावरती टायर पेटवत रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे. आरोपीला तात्काळ अटक करण्याची मागणी हिंदू संघटनांनी केली आहे. पोलिसांचा मोठा फौजफाटा या ठिकाणी तैनात करण्यात आला आहे.
कबर खोदना खोद दो.
औरंगजेबाची कबर पाडण्यावरून समाजवादी पार्टीचे आमदार अबू आझमी संतापले. देशाची प्रगती होणार असेल तर कबर उखडून टाका, फक्त हिंदू मुस्लिम वाद केला जातोय असा आरोप आझमींनी केलाय.
नागपूरमधील हिंसाचाराची घटना घडण्याच्या पूर्वीचे सीसीटीव्ही व्हिडिओ समोर आलेले आहेत. काही तरुण शिवाजी पुतळ्याकडे पाहणी करतानाचे हे व्हिडिओ आहे. हे व्हिडिओ व्हायरल होत असून याचा सध्या पोलीस तपास करताय. हिंसाचार घडवणारे कोण होते याची तपासणी सध्या केली जाते. नागपूर हिंसाचार प्रकरणामध्ये फहीम खानला अटक झाली आणि त्यानंतर आता दुसऱ्या मास्टरमाइंडला अटक करण्यात आली आहे. सय्यद असीम अली असं त्याचं नाव आहे. त्याने मायनॉरिटी डेमोक्रॅटिक पार्टीचा पदाधिकारी तो असल्याचं सांगितलंय. याआधी एका हिंदू नेत्याच्या हत्या प्रकरणामध्ये त्याला अटक झालेली, त्याच्यावरती दंगा भडकवण्याचा संशय. नागपूरमधल्या दंगलीचा मास्टरमाइंड फहीम खानची पोलीस कोठडी आज संपणार आहे. त्याला आज कोर्टामध्ये हजर केलं जाईल. फहीम खानच्या जहाल भाषणानंतर दंगल भडकल्याचं पोलीस तपासामध्ये समोर आलंय. जमावानं काही भागातील घरं आणि वाहनं जाळली आणि त्याच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात आला. कल्याण डोंबिवली महापालिका आयुक्तांनी तीन हजार तीनशे कोटींचा अर्थसंकल्प सादर केला. या अर्थसंकल्पामध्ये कोणतीही कर दरवाढ नसल्यानं नागरिकांना दिलासा मिळाला. तर या अर्थसंकल्पामध्ये शिक्षण, आरोग्य, घनकचरा व्यवस्थापनाची चांगली सुविधा, उद्यान आणि इतर नागरिकांच्या सोयीसुविधा यांची तरतूद करण्यात आली आहे. करवसुली अधिक प्रभावी करण्यासाठी पुणे महापालिकेने महिलांची सात विशेष दामिनी पथकं स्थापन केली. सुरुवातीच्या प्रयत्नामध्ये दहा लाख रुपयांची थकबाकी वसूल करण्यात यश आलं. प्रत्येक पथकात पाच महिला अधिकारी कार्यरत आहेत. H S R P number plate बसवण्यास तीस जूनपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. वाहनांना H S R P number plate नसल्यास कारवाई होणार आहे. नंबर प्लेटचं काम संथगतीने सुरू असल्यानं ही मुदतवाढ दिली आहे. काश्मीरमध्ये भद्रवाहाच्या सुंदर दृश्यांचा आनंद घेण्यासाठी देश-विदेशातून मोठ्या संख्येने पर्यटक आले. सध्या मार्च महिना सुरू आहे आणि त्यामुळे देशाच्या बहुतेक भागामध्ये तीव्र उष्णता झाली आहे. परंतु भद्रवाह अजूनही बर्फाच्या चादरीत लपेटलेला आहे. येथील हवामान पर्यटकांना खूप आकर्षित करत आहे. पुण्याच्या एका भाविकानं शिर्डीच्या साईबाबांना पंचावन्न ग्राम वजनाचा तब्बल पाच लाख चाळीस हजार रुपये किमतीचा सोन्याचा सुवर्णहार अर्पण केलाय. राजेंद्र मुरलीधर गरुडकर आणि परिवाराकडून साईचरणी हा सुवर्णहार अर्पण करण्यात आलाय. साई संस्थांकडून दानशूर साई भक्तांचा सत्कार करण्यात आलाय. बुलढाण्यातील सैलानी बाबा दर्ग्यावरती संदल काढण्यात आलाय. होळीपासून सैलानी बाबा यात्रेला सुरुवात झाली आहे. पिंपळगाव सराईमध्ये मुजावरांच्या घरून सैलानी बाबा दर्गापर्यंत संदल काढण्याची परंपरा आहे. तर भाविकांच्या उपस्थितीमध्ये उंटणीच्या पाठीवरती मानाचा गलब चढवून ही चादर सैलानी बाबांच्या दर्ग्यावर चढवण्यात आली आहे.
सातपुड्याच्या डोंगर रांगेमध्ये वसलेल्या धनाजा आणि भोगवाडे खुर्द या गावामध्ये पारंपरिक मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. या मेळाव्यामध्ये शेकडो आदिवासी बांधवांनी पारंपरिक वेशभूषेमध्ये सहभागी होत आपल्या संस्कृतीचा जागर केलाय. यामध्ये आदिवासी नृत्य, लोकगीत आणि पारंपरिक वाद्यांचं सादरीकरण करण्यात आलंय. श्रीनगरच्या पर्यटकांनी दाल सरोवरामध्ये आनंद लुटलाय. थंड हवामानामुळे काश्मीरमधील दाल सरोवराच्या सौंदर्यात भर पडली आहे. पर्यटकांनी थंड पर्वतीय वाऱ्याच्या आणि तलावावरती पसरलेल्या धुक्याचा आनंद घेतलाय. बरेच लोक बोटीतून प्रवास देखील करताना दिसत आहेत. आणि आता औरंगजेबाची कबर असलेल्या छत्रपती संभाजीनगरमधून एक मोठी बातमी. नागपूरच्या दंगलीनंतर आता बारीक लक्ष ठेवण्यासाठी एनआयएची टीम दाखल झाली असल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. मराठवाड्यातल्या जालना, परभणी, नांदेड, बीड, उदगीरमध्ये ही टीम लक्ष ठेवण्यासाठी दौरा करते अशी माहिती आहे. दंगल किंवा तेढ उद्भवेल असं कोणी काम करतंय का यावरती सुद्धा या टीमचं बारीक लक्ष आहे. विशेषतः ज्या जिल्ह्यामध्ये शहरात दंगलीची पार्श्वभूमी आहे त्या ठिकाणी एनआयएने रेकी सुरू केली आहे अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. गोहत्येचा गुन्हा वारंवार करणाऱ्यांवर मकोका लावण्यात येणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी हा इशारा आता दिलाय. तशी घोषणा त्यांनी गुरुवारी विधानसभेमध्ये केली आहे. आमदार संग्राम जगताप यांनी मांडलेल्या लक्षवेधीवर फडणवीसांनी ही घोषणा केली आहे. राज्य सरकार गोहत्या प्रकरणावरती बारकाईने लक्ष ठेवून आहे आणि हे गुन्हे थांबवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करतंय असं आश्वासन देखील मुख्यमंत्र्यांनी दिलंय. दिशा सालियान हिच्या मृत्यू प्रकरणाबाबत आदित्य ठाकरे यांची पहिली प्रतिक्रिया समोर आली. गेली पाच वर्ष बदनामीचा प्रयत्न सुरू आहे असं आदित्य ठाकरे म्हणाले. कोर्टात बोलावलं तर कोर्टात बोलू, होईल ते होईल अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. दिशा प्रकरणातील आरोपांमध्ये तथ्य नाही, यामध्ये दूरदूरपर्यंत काही संबंध नाही असं उद्धव ठाकरे म्हणाले. तर खोट्याचा नायटा कराल तर तुमच्यावरच बुमरँग होईल असा इशारा ठाकरेंनी विरोधकांना दिलाय. दिशा सालियान या प्रकरणावरून राजकीय वातावरण तापलं. दिशा सालियानच्या वडिलांनी ज्यांच्यावरती आरोप केले त्यांना तात्काळ अटक करा ही मागणी मंत्री नितेश राणे यांनी केली आहे.
आदित्य ठाकरे यांना तात्काळ अटक करा अशी मागणी सत्ताधारी आमदारांनी केलेली आहे. दिशा सालियान प्रकरणामध्ये विधानसभेमध्ये घमासान बघायला मिळालंय. गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी एसआयटी चौकशी सुरू असल्याची माहिती दिली आहे. दिशा सालियान प्रकरणावरून विधानसभेनंतर विधान परिषदेमध्ये देखील घमासान बघायला मिळालं. नितेश राणे यांच्या आरोपांमध्ये तथ्य आहे असा दावा प्रवीण दरेकर यांनी केलाय. तर एसआयटीची चौकशी कुठपर्यंत आली आहे असा सवाल चित्रा वाघ यांनी केलाय. दिशा सालियान प्रकरणामध्ये खासदार नरेश म्हस्के यांनी प्रतिक्रिया दिली. संजय राऊत म्हणतात की बनाव रचलाय, मग फोन कॉल तपासण्याची मागणी का करत नाही? सत्य बाहेर येऊ द्या, जे कोणी दोषी असतील त्यांना शिक्षा व्हायला हवी असं म्हस्के म्हणाले. शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी आदित्य ठाकरे यांना पाठिंबा दिलाय. तपास यंत्रणांनी कुणालाही क्लीन चिट दिली असेल तर त्यांच्यावर वारंवार चिखलफेक करणं आणि दिशाभूल करणं चुकीचं आहे असं संजय गायकवाड यांनी म्हटलंय. रामदास कदम यांनी ठाकरेंवर गंभीर आरोप केलेले आहेत. शिवसेना प्रमुखांच्या नातवावरती बलात्काराचा आरोप होणं हे गंभीर आहे. ठाकरेंनी पोलिसांना हाताशी धरून पुरावे नष्ट केले आहेत का याची चौकशी करा, ही मागणी रामदास कदम यांनी केली आहे. पुण्यातले वाघोलीकर बुलेटच्या धडाधड आवाजामुळे त्रस्त झालेले आहेत. तर रात्रीच्या वेळी रस्त्यावरती धडधड करत धावणाऱ्या बुलेट्समुळे पादचारी आणि ज्येष्ठ नागरिकांना विशेषतः अडचणींना सामोरं जावं लागतंय. यामुळे वाहतूक पोलिसांकडून या बुलेटबाजांना नियंत्रणात आणण्यासाठी कठोर कारवाई करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. नांदेड जिल्ह्यातल्या बळीरामपूर गावात विकासापासून खूप दूर असल्याचं हे गाव दिसतंय. रोड आणि नाल्यातील पाणी रस्त्यावर येत असल्यानं गावकरी त्रस्त आहे. आमदारांकडे वारंवार तक्रार करून देखील लक्ष दिलं जात नाही असं गावकऱ्यांनी सांगितलंय. जालन्यातल्या नाणे गावामध्ये पाण्याच्या टाकीचं काम पूर्ण झालंय. पाण्याचे नळ अजूनही उपलब्ध नाहीये. त्यामुळे गावातील नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी त्रास सहन करावा लागतोय. नागरिकांनी ग्रामपंचायत कार्यालयामध्ये अर्ज करावा आणि पिण्याचे पाण्याचे नळ उपलब्ध करून देण्याची मागणी करावी असं सांगितलं जात आहे. बार्शीच्या वैराग या ठिकाणी नगरपंचायतीचे स्वच्छतेकडे दुर्लक्ष होत असल्याचं बघायला मिळतंय. अस्वच्छतेमुळे गावातील दोघांना डेंग्यू झालाय. मात्र नगरपंचायत याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप नागरिकांनी केलाय. विरारच्या पालिका हॉस्पिटलमध्ये बसण्याची सोय केलेल्या जागेवर घाण पसरली. नागरिक गरोदर बायका, टीबी पेशंट असल्यानं त्यांना बसायला जागा नसते. पालिकेला तक्रार करून सुद्धा याकडे दुर्लक्ष केलं जातं असा आरोप नागरिकांचा आहे. रुग्णांना बसण्यासाठी लवकरात लवकर सोय करावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे.
पंढरपूरमध्ये चंद्रभागा नदी स्वच्छ आणि शुद्ध करण्यासाठी सेबर टेक्नॉलॉजीचा वापर करण्यात आला, मात्र ही यंत्रणा कुचकामी ठरली आहे. या प्रकल्पात मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार झाला असल्याचं देखील कळतंय. तर सगळा खर्च पाण्यात गेलाय. या प्रकरणी सखोल चौकशी करण्याची मागणी सामाजिक कार्यकर्त्यांनी केली आहे. बुलढाण्याच्या खामगावमध्ये शिवभोजन केंद्रातील जेवणामध्ये अळ्या आढळलेल्या आहेत. नागरिकांच्या जेवणामध्ये अळ्यांचा थर दिसून आला, त्यामुळे आता शिवभोजनमधून दिल्या जाणाऱ्या जेवणाबाबत संताप व्यक्त केला जातोय. अन्न आणि औषध प्रशासनानं तात्काळ कारवाई करावी अशी मागणी केली जाते. Saam TV च्या बातमीनंतर वांगणी बदलापूर रस्त्याचं काम करणाऱ्या ठेकेदाराला खडबडून जाग आलेली आहे. वाहन चालकांच्या सुरक्षेसाठी रस्त्याचं काम करणाऱ्या ठेकेदारानं सुरक्षा पट्ट्या लावलेल्या आहेत. काही दिवसांपूर्वी इथल्या गणेश घाटाजवळ भीषण अपघात झाला होता. कोल्हापूरच्या घुणकीमध्ये पुणे बंगळुरू महामार्गालगतच्या शेतात गव्यांचा वावर वाढलाय. ऊस शेती परिसरामध्ये महामार्गालगत अचानक गवे पाहिल्यानंतर शेतकऱ्यांची मात्र धांदल उडाली आहे. कोल्हापूरमधल्या हातकणंगलेमध्ये ऑनलाईन वेबसाईटवरून लहान मुलांसाठी बंदूक मागवली, मात्र त्या पार्सलमध्ये बंदुकीऐवजी दगड आलेला आहे. त्यासाठी आता संबंधित कार्यालयाशी संपर्क साधता त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली आहे. डिलिव्हरी बॉयचा जबाब नोंदवला आणि त्यांच्याकडून पैसे देखील रोख घेतलेले आहेत. रेशन दुकानांमधून आता पैसे मिळणारे. रेशन दुकानांवर ऑनलाईन पॉस मशीनच्या माध्यमातून मिनी बँक चालवली जाणार आहे. नंदुरबार जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार जिल्ह्यात प्रयोग राबवला जातोय. रेशन दुकानावर मिनी बँक चालवणारा नंदुरबार जिल्हा हा राज्यातील पहिला जिल्हा ठरणार आहे. धुळ्यात हॉटेल आणि परमिट बार असोसिएशनच्या वतीने आता आंदोलन करण्यात आलेलं आहे. यामध्ये आपण पाहतोय राज्य सरकारनं वाईन शॉप आणि बिअर बारमधून होणाऱ्या मद्य विक्रीवरती टॅक्स दहा टक्के याशिवाय परवाना नूतनीकरण शुल्कात वाढ केली, याच्या निषेधार्थ हे आंदोलन केलं जात आहे. तर यावेळेस आंदोलनकर्त्यांनी राज्य सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी सुद्धा केली असल्याचं बघायला मिळालं आणि निषेध सुद्धा या निर्णयाचा केला आहे. बुद्धगया महाबोधी महाविहार मुक्तीसाठी देशपातळीवर आंदोलन सुरू आहे. महाडमध्ये सत्याग्रह दिनासाठी आलेल्या समता सैनिक दलाच्या कार्यकर्त्यांनी चवदार तळ्यासमोर निदर्शनं केली. महाबोधी महाविहार मुक्त करा अशी मागणी यावेळेस करण्यात आली. ठाणे मुख्य ठाणे महापालिकेच्या मुख्यालय इमारतीबाहेर काँग्रेसने आता आंदोलन केलेलं आहे. ढोल वाजवून निषेध व्यक्त केलेला आहे. शहरातील विविध समस्या आणि हक्काचं डम्पिंग ग्राउंड नसल्यानं आंदोलन करण्यात आलेलं आहे. पालिकेसमोर जोरदार घोषणाबाजी सुद्धा करण्यात आलेली आहे.
सांगितलं पाहिजे तुमचे I D card गळ्यात पाहिजे,
ठाण्यातील नागरिकांच्या घरातील
नाही नाही I D
असले पाहिजे.
प्रीपेड मीटर अचानक लावण्यास सुरुवात झाली आहे. या मीटरमुळे सरकारला बारा हजारांचा भुर्दंड पडणार आहे. प्रीपेड मीटर अचानक बंद झाला तर याची जबाबदारी अदानी कंपनी घेणार आहे. अदानी कंपनीच्या लोकांनी गळ्यात I card असणं आवश्यक आहे, अन्यथा आमच्या रोषाला सामोरं जावं लागेल, हा इशारा अविनाश जाधव यांनी दिला आहे.
सांगितलं पाहिजे तुमचे I D card गळ्यात पाहिजे, असले पाहिजे.
नाही नाही I D I D द्यायला
ज्या दिवशी तुम्ही मीटर बदलणार आहे त्याच्या आदल्या दिवशी सोसायटीला ते पत्र लावलं पाहिजे की उद्या बाबा असे असे आमची लोक येणार आहेत, तुम्ही तिथे थांबा, आम्ही तुमचे मीटर बदलणार आहोत.
कार्यकारी अभियंत्यांच्या मार्फत आम्ही पत्र देऊन त्यांना सूचना करतो.
बदलापूरच्या वडवलीमध्ये ट्रक उलटलेला आहे. रिक्षांना साईड देण्याच्या प्रयत्नामध्ये ट्रक रस्त्याच्या खाली उतरलेला आहे आणि उलटला. या अपघातामध्ये ट्रक चालकाला मुक्का मार लागलेला आहे. ट्रकचं काही प्रमाणात नुकसान झालंय. एका तासाच्या प्रयत्नानंतर क्रेनच्या साहाय्यानं ट्रक बाजूला करण्यात सुद्धा यश आलेलं आहे. नवी मुंबईमधल्या उलवे या ठिकाणी चार महिन्यांपूर्वी लग्न झालेल्या एका तरुणीचा पतीसह सासऱ्यानं छळ केला. लग्नानंतर पती पत्नीमध्ये खटके उडाल्यानंतर पत्नीने नवऱ्याकडे गर्भपात करण्याबाबत विनंती केली. मात्र पतीने आधी धर्म परिवर्तन कर मगच गर्भपात करण्याची परवानगी देतो अशी धमकी दिली. यानंतर पत्नीने पती आणि सासऱ्यावर पोलिसात तक्रार दाखल केली. पुण्याच्या कात्रजमध्ये चोरी करण्यात आलेली आहे. चोरट्यांनी घर फोडून टेम्पो चोरी केला. या घटनेचा सीसीटीव्ही सुद्धा आता समोर आला असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. पोलिसात तक्रार दाखल केली असून चोरांचा तपास सध्या घेतला जातोय. पुण्यातील एका नामांकित कंपनीच्या अकाउंटंटला अनोळखी व्यक्तीने कंपनीचे एमडी असल्याचं भासवत फसवलं असल्याचं देखील बघायला मिळतंय. तर बँकेच्या खात्यातून चाळीस लाख रुपये अकाउंटवरती पाठवायला सांगितले. पैसे पाठवताचा प्रकार फसवणूक झाल्याचं लक्षात येताच तात्काळ सायबर पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली. पोलिसांनी अवघ्या काही तासात फसवणूक झालेली रक्कम सुद्धा गोठवली. यानंतर एक मोठी बातमी आहे. सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्स कडून चालवल्या जाणाऱ्या ग्रोक ए आय वरती केंद्र सरकार कारवाईच्या तयारीत आहे. कारण ग्रोक ए आय कडून वापरकर्त्यांना अपशब्द वापरले जात आहे, चक्क शिवीगाळ सुद्धा केली जाते. दरम्यान माहिती आणि तंत्रज्ञान मंत्रालयानं या संदर्भात एक्स कडून उत्तर मागवलंय. ओ ग्रोक ए आय ला उत्तर देण्यासाठी जो डेटा सेट पुरवण्यात आलेला आहे त्याची माहिती देण्याचे निर्देश केंद्र सरकारनं आता एक्सला दिलेले आहेत. राज्यात पपईला चांगली मागणी आहे आणि यामुळे पपईच्या भावातील तेजी टिकून आहे. पपईचे वाढलेले भाव जे आहेत ते अनेक दिवसांपासून स्थिर आहे. वाढती उष्णता आणि रमजानमुळे पपईला चांगला उठाव आहे. सध्या पपईला सतराशे ते दोन हजार रुपयांचा भाव आहे. हाच दर काही दिवसांसाठी कायम राहील असा अंदाज आहे.
आणि आता बातमी तापमानाची आहे. विदर्भ वगळता राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये तापमानात अंशतः घट होत असल्याचं बघायला मिळतंय. पुणे, सातारा आणि सांगलीमध्ये पारा चाळीसच्या खाली गेला असल्याचं दिसतंय. मध्य महाराष्ट्रासह मराठवाड्यामध्ये सुद्धा काहीसा दिलासा मिळाला असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. बीड, परभणी, नांदेड याशिवाय धाराशिवमध्ये अडतीस डिग्री तापमानाची नोंद करण्यात आलेली आहे. विदर्भामध्ये मात्र उन्हाची तीव्रता अधिक आहे. वाशिम या ठिकाणी सर्वात जास्त म्हणजे चाळीस पूर्णांक चार अंश इतक्या तापमानाची नोंद झाली आहे. नागपूर, वर्धा, अकोला या जिल्ह्यांमध्ये सुद्धा एकोणचाळीस डिग्री इतक्या तापमानाची नोंद झाली आहे. आणि आता बातमी क्रिकेट विश्वातून आहे. खरं तर I P L तेवीस तारखेपासून सुरू होते आणि I P L दोन हजार पंचवीसला दोन दिवसांचा अवधी बाकी आहे. असं असताना बीसीसीआयनं मोठा निर्णय घेतलेला आहे. चेंडूच्या लकाकीसाठी गोलंदाजांना चेंडूवरती लाळ लावण्यास बीसीसीआयनं परवानगी दिलेली आहे. चेंडूच्या लकाकीसाठी गोलंदाज आणि क्षेत्ररक्षक लाळ आणि घामाचा वापर करत होते, पण कोरोना काळात वाढत्या प्रादुर्भावामुळे दोन हजार वीस मध्ये यावर बंदी घालण्यात आली होती. आता ही बंदी मात्र उठवण्यात आलेली आहे. I P एलमधली बंदी जी आहे ती आता उठवण्यात आली असल्याचं बघायला मिळतंय. I P एलमध्ये चार वर्षांपूर्वी ही बंदी घालण्यात आलेली होती, जी आता उठवण्यात येते. तर गोलंदाजांसाठी खरं तर ही गुडन्यूज आपल्याला म्हणावी लागणार आहे, कारण की कोरोना काळामध्ये हा निर्णय घेण्यात आलेला होता. मात्र आता अगदी दोन दिवसांवर I P L येऊन ठेपलं असताना बीसीसीआयनं हा मोठा निर्णय घेतलेला आहे. यामध्ये खरं तर सर्वांनाच I P एलची उत्सुकता लागलेली असताना आता गोलंदाजांसाठी देखील ही खुशखबर पाहायला मिळते.